Good afternoon. बघा, आपला इंग्रजी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन यामधला इंग्रजी विषयातील दुसरा जो घटक आहे व्होकॅबलरी, त्यामधला पुढचा घटक तो म्हणजे रायमिंग वर्ड. हा घटक आज आपण अभ्यासणार आहे. आता रायमिंग वर्ड तुम्हाला काही नवीन आहेत का? नाही. तर रायमिंग वर्ड तुम्ही ह्याच्या आधीसुद्धा बऱ्याच कवितांमध्ये जास्त करून आपल्याला रायमिंग वर्ड पाहायला मिळतात. रायमिंग वर्ड म्हणजे काय, तर ज्या शब्दांचा उच्चार किंवा शेवटचा उच्चार समान असतो. उदाहरणार्थ बॅट, कॅट, टेबल, केबल, असे जे शब्द आहेत त्यांचा शेवटचा उच्चार समान असतो, त्यामुळे त्यांना काय म्हणायचं? यमक जुळणारे शब्द. रायमिंग वर्ड म्हणजे काय? यमक जुळणारे शब्द. असे बरेचसे शब्द आपल्या कवितांमध्ये असतात बघा. जास्त करून ज्या पोएम आहेत त्या पोएम पोएममध्ये आपल्याला यमक जुळणारे शब्द पाहायला मिळतात. उदाहरणार्थ बघा, fun time play time, now we play now we climb. ह्याच्यामध्ये असे शेवटचे शब्द आहेत कवितांमधले, ते काय होतात? यमक जुळणारे शब्द असतात. तर आज आपण यमक जुळणारे शब्द आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहणार आहोत. यमक जुळणारे शब्द ओळखण्यासाठी एक ट्रिक सुद्धा आहे बघा. काय ट्रिक आहे, तर जर त्या शब्दाच्या शेवटची स्पेलिंग एकसारखी असेल तर ते काय असतात? यमक जुळणारे शब्द. उदाहरणार्थ बॅट कॅट घेतलं तर C A T B A T म्हणजे A T A T same आहे की नाही? केबल टेबल बघा, C A B L E B L E same आहे की नाही? Table T A B L E म्हणजे बी एल ई सेम आहे. म्हणजे शेवटचे एक दोन तीन अक्षर काय असतात तर समान असतात, त्याला रायमिंग वर्ड असं म्हणायचं. समजलं? हो. तर आता इथं काही रायमिंग वर्ड आपल्याला दिलेले आहेत बघा, तर ते आधी आपण अभ्यासू आणि मग आपल्याकडे प्रश्न कसे आहेत त्याला आपण बघूया. आता शेवटी ए एन येणारे शब्द बघा. An, ban, can, fan, man, ran. N A N A आहे की नाही शेवटी? हा, शेवटी ॲट येणारे शब्द at, bat, cat, fat, mat, rat, chat. A T A T आहे शेवटी. तुम्ही जर इथं बघितला तर शेवटचे शब्द जास्त करून सेम आहे, जास्त करून म्हणजे सेमच आहे. At, bat, cat, fat, mat, rat, chat. A R, bar, bar, car, far, jar, tar. At, bat, fat, Lad, pad, glad. All, all, call, call, fall, mall, hall, tall. App, A P. शेवटी ए पी असणारे शब्द बघा, cap, map, gap, nap, tap. शेवटी ए के ई असणारे cake, fake, lake, make, take. Air, air, hair, fair, chair. बघा शेवटचं स्पेलिंग जवळजवळ कसं आहे, A I R, H H A R, F A A I, C H A I R. शेवटचं स्पेलिंग सहसा समान आहे. R, care, fair, rare. I N G असणार बघा, sing, king, thing, swing, ring. शेवटी ए वाय असणारे by, say, may, day. Bay, say, may, day. U N असणारे बघा, sun, fun, bun, run, gun. काय रे मग असू दे. ओल्ड बघा, ओल्ड पुस्तकात बघू शकता तुम्ही, इथं दिसत नसले तरी पुस्तकात बघू शकता. Old, gold, fold, sold, told, cold, hold. शेवटची स्पेलिंग समान आहे. डबल ओ के असणारे बघा, book, took, shook, hook, look. शेवटी I N असणारे iron, pin, thin, twin, win. I G H असणारे बघा, night, bright, slight, right, light, fight. शेवटी I T असणारे, हा बघा शेवटी I T असणारे शब्द eat, heat, beat, seat, kit, fit. E A C H असणारे बघा, इच, रिच, टीच, बीच. शेवटी ओ असणारे गो, नो, सो. शेवटी ओ डब्ल्यू असणारे बघा, cow, how, now, wow. Double O L असणारे शब्द कूल, फूल. पुस्तकात बघा टूल, फूल. यू टी असणारे शब्द बघा, but, nut, hut, cut, shut. शेवटी ओ टी असणारे शब्द cot, pot, hot, got, not, shot. A T असणारे शब्द ate, get, let, date, hate. Double O N असणारे शब्द बघा, moon, noon, soon, spoon, boon.
ओ सी के असणारे, luck, lock, cock, frock, mock, knock. या सगळ्या शब्दांकडे जर तुम्ही बघितलं तर शेवटचे शब्द कसे आहेत रे? समान आहेत. बघा, U T U T U T U T, O T O T O T O T O T O T, म्हणजे रायमिंग वर्ड म्हणजेच यमक जुळणारे शब्द. उच्चार समान असतो शेवटच्या अक्षरांचा किंवा शेवटची अक्षराची स्पेलिंग समान असते. या दोन पद्धतीने तुम्ही रायमिंग वर्ड काय करू शकता, लक्षात ठेवू शकता. समजले? आता ह्याच्यावरती प्रश्न कसे विचारले जातात ते आपण बघूया. बघा, दिसतंय का सर्वांना? बघा, पहिला प्रश्न आहे, Select a correct rhyming word for the given word. दिलेल्या शब्दासाठी आपल्याला यमक जुळणारा शब्द शोधायचा आहे. आता दिलेला शब्द कोण? एकदमच बोललास. हा, दिलेला शब्द कोणता आहे बघा, Can, C A N, can. मग आता ह्याच्यामध्ये यमक जुळणारा शब्द कोणता आहे रे? फॅट नाही, कॅट नाही, बॅन नाही, कोणता आहे? Fan, F A N, fan. ठीक आहे, आवाज नको. दुसरा बघा, पर्यायातून इतर शब्दांशी यमक न जुळणारा शब्द ओळखा. आता याच्यामध्ये काय केलेलं असतं तर तीन शब्द यमक जुळणारे दिलेले असतात आणि एक शब्द वेगळा दिलेला असतो. बघा इथं कट, गर्ल, रन, फन, कोणता आहे रे वेगळा? कट, कारण हे यमक जुळणारे शब्द आहेत, है की नाही? पहिला एक कट हा यमक जुळणारा शब्द नाही. तिसरा बघा, चित्र पाहून त्याच्याशी यमक जुळणारा शब्द ओळखा. बघा इकडे लक्ष द्या, चित्र पाहून त्याच्याशी यमक जुळणारा शब्द लिहायचा आहे. आपल्याला चित्राचं स्पेलिंग लिहायचंय का? नाही. चित्र कशाचं आहे रे? फिशचा आहे. पर्याय नंबर एक फिश दिलाय, रंगवून टाकायचा. किती सोपं, चुकलं का नाही? तर फिशचा यमक जुळणारा शब्द आपल्याला लिहायचा आहे. कोणता? डिश. फिशचा यमक जुळणारा शब्द कोणता आहे? डिश. म्हणून घाई करायची नाही. चौथा बघूया आपण. खालील शब्दाशी शब्द यादीतील इतरांशी यमक न जुळणारा शब्द आपल्याला लिहायचा आहे. बघा, October, October, November, December, September. कोणता असेल रे? का म्हणून? उच्चार तर सेम आहेत. October, November, बघा, इथं हे स्पेलिंग सेम आहे, B R B R B R B R, परंतु ह्या तीन शब्दांमध्ये ई एम बी आर आहे. बघा बघा, E M B R, E M B R, E M B R म्हणजे ऑक्टोबर कसं लिहितो रे आपण? ऑक्टोबर, हा ऑक्टोबर, हा नोव्हे नोव्हेंबर, हा हा कसं लिहितो आपण? ऑक्टोबर. इथं कसं लिहितो? नोव्हेंबर, डिसेंबर, म्हणजे एमचा उच्चार आहे की नाही? आणि कोणता राहिला रे? सप्टेंबर. ह्याच्यामध्ये एमचा उच्चार आहे, पण ऑक्टोबर मध्ये ऑक्टोबर मध्ये एमचा उच्चार आहे का? नाही. म्हणून यमक न जुळणारा शब्द कोणता आहे? ऑक्टोबर. कळालं? आता सरावासाठी प्रश्न बघूया कसे आहेत आपल्याला. एक ते चार साठी सूचना. आता तुम्ही सूचना इंग्रजीमधून वाचायची सवय लावायची, मराठीतून सूचना वाचायची नाही. बघा, question number one to four. Read the following word and choose a word that rhyme with given word. म्हणजे इथं दिलेला शब्द बघायचा आहे आणि त्याच्याशी यमक जुळणारा रायमिंग वर्ड आपल्याला शोधायचा आहे. गोल्डला काय येईल रे?
Gold.
बघा, गोल्ड, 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 गोल्ड.
Gold.
पुढं बघूया. बघा, वेल, वेलला यमक जुळणारा शब्द वेल.
Well. Well.
बघा, स्पेलिंग बघायची, उच्चार जरी नाही तुम्हाला आला ना तरी स्पेलिंग बघून तुम्ही ठरवू शकता. Nose, Nose,
Close. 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 Close.
rose, rose येणार कारण ही लूज येते, याचा उच्चार कसा येतोय? Loose. Rose, nose, rose. Cook, book, cook, book. ठीक आहे, एकदम सोपं आहे की रे. Question number five to eight. Question number five to eight बघा, choose a wrong rhyming pair from the given options. आता इथं रॉंग म्हणजे काय रे? चुकीची शोधायची आपल्याला. रॉंग म्हणजे कशी? चुकीची शोधायची आहे.
Teacher,
हा घेतलं की कॉक, बुक, कुक आहे ते, कॉक नाही, कुक, बुक.
ठीक आहे. पाचवा बघा, आता इथं चुकीची वॉल शाल बरोबर आहे का रे? बरोबर आहे. पूल पूल बरोबर आहे. गुड वूड बरोबर आहे. डार्क वर्क बरोबर नाही. आर के जरी असलं तरी इथं ओ आहे हा, म्हणून चुकीची कोणती आहे? पर्याय नंबर चार. काय ग बघा सहावा कॅट मॅट बरोबर आहे. वूल फूल ही पण बरोबर आहे. बेड बॅड आहे का रे? म्हणजे पर्याय नंबर तीन आपल्याला आज चुकीचा आहे. सिंग किंग सुद्धा बरोबर आहे. ए तुला काय करायचंय? बॅड बेड बॅड ही चुकीची आहे, पर्याय नंबर तीन. हा सातवा बघा, बघा कॅप मॅन ही कशी आहे रे? चुकीची आहे. फुल फुल बरोबर आहे. हाव नाव बरोबर आहे. नो सो बरोबर आहे. म्हणजे पर्याय नंबर एक चुकीचा आहे.
आहे.
आठवा बघा, सम कम बरोबर आहे. ओल्ड टोल्ड बरोबर आहे. डेम माय ही चुकीची आहे. पिनवी ही बरोबर आहे. म्हणजे पर्याय नंबर तीन चुकीची जोडी आहे.
आहे.
ठीक आहे. Question number nine to ten काय प्रश्न आहे बघा नाईन टू टेनला. Choose the correct pair of rhyming word. आता इथं बरोबर पेअर ओळखायची आहे. बघा हिल पिल बरोबर आहे, आहे की नाही? टर्न हॉर्न बघा इथं ओ पाहिजे होता म्हणजे ही चुकीची आहे. लो हाव ही पण बरोबर आहे. Do so बरोबर आहे. म्हणजे कोणती करेक्ट पेअर ओळखायची आपल्याला, कोणती आहे रे? बघा
दुसरं.
लो हाव ह्याचा उच्चार कसा होतो? स्पेलिंग जरी समान असली तरी उच्चार वेगळा होतोय. लो हाव म्हणजे ही चुकीची आहे. डू बघा do so, do बो पाहिजे होतं म्हणजे सो, ही सुद्धा चुकीची आहे. म्हणजे पर्याय पर्याय नंबर एक बरोबर आहे. दहावा बघा, आता इथं कुठली जोडी करेक्ट जोडी ओळखायची आहे की नाही? कोल्ड हार्ड चूक आहे. Here wear बघा here wear चूकच आहे. Here wear सुद्धा चूक आहे. बिग फॉग चुकीची आहे. हॉल टॉल ही बरोबर आहे. पर्याय नंबर चार बरोबर आहे.
चार बरोबर. योग्य.
लक्ष आहे ना?
हो.
क्वेश्चन नंबर नाही तर मी शिकवायची आणि तुम्ही झोपायचा. हा नाही ना झोपला?
नाही.
ठीक आहे. Question number eleven to twelve. Choose the choose a correct choose a word that does not rhyme with the other. म्हणजे इथं काय केलंय तर तीन पर्याय यमक जुळणारे दिलेत आणि एक वेगळा दिलाय, तो आपल्याला शोधायचा आहे. अकरावा बघा, लॉंग किंग विंग रिंग कोणता रे? किंग, विंग आणि रिंग हे कसे आहेत रे? यमक जुळणारे आहेत. बघा, I N G I N G I N G. फक्त लॉंग हा शब्द यमक जुळणारा नाही, म्हणून पर्याय नंबर एक. पुढं बघा, good, food, look, mood. Look बघा,
Good food mood.
हा हा चुकीचा आहे, म्हणून पर्याय नंबर दोन.
दोन.
न जुळणारा, गटाशी न जुळणारा पर्याय कोणता ते आपण पर्याय नंबर दोन. समजलं? समजलं का? हा अतिशय सोपा घटक होता रायमिंग वर्ड. तुम्ही जर कविता वाचल्या, कविता बघितल्या तर त्याचा उच्चारावरून तुम्हाला लक्षात येईल आणि हे शब्दसुद्धा तुम्ही वारंवार पाठ करायचे. पाठ केल्यामुळेच तुमच्या लक्षात राहणार आहे. समजला? अशा पद्धतीने आपला
Thank you.
Thank you.
Thank you. Bye bye. See you. Tata.
हा आपला रायमिंग वर्ड रायमिंग वर्ड हा धडा झालेला आहे.
Tata.
समजलंय का?
हो.
काही शंका असेल तर कधीही विचारू शकता, परंतु पाठ करा, जास्तीत जास्त रायमिंग वर्ड वाचा. हं? ठीक आहे.
Thank you. धन्यवाद.